आत्ताची सर्वात मोठी बातमी, वादग्रस्त विधान करणारे नितेश राणे अडचणीत सापडलेले आहेत. त्यांची आमदारकी आणि मंत्रीपद सुद्धा रद्द करण्याची मागणी आता करण्यात आली आहे. नेमकं काय घडलंय आपण सविस्तरपणे जाणून घेऊया. नमस्कार, महाराष्ट्र न्यूजवरती आपलं स्वागत आहे. मागच्या अनेक दिवसांपासून नितेश राणे सातत्याने वादग्रस्त वक्तव्य करत आहेत, पण आता त्यांच्या या वक्तव्यामुळेच ते अडचणीत आलेले आहेत. त्यांच्या विरोधामध्ये कायदेशीर सुद्धा लढाई सुरू झालेली आहे आणि आता उद्धव ठाकरेंच्या पक्षाचे नेते विनायक राऊत यांनी राज्यपालांकडे एक मागणी केली आहे. नितेश राणे यांच्या आमदारकी आणि मंत्रिपद रद्द करा अशी मागणी त्यांनी केलेली आहे. एका सभेमध्ये नितेश राणेंनी वक्तव्य केलं होतं की फक्त भाजपच्या सरपंचांनाच निधी मिळणार, उद्धव ठाकरेंच्या पक्षाच्या सरपंचांना निधी देणार नाही, असं वादग्रस्त विधान त्यांनी केलं होतं. त्यानंतर त्यांच्यावरती टीकेची झोड उठली होती आणि त्यांच्या याच विधानामुळे आता त्यांच्या आमदारकी जाण्याची शक्यता आहे. केरळच्या एका मंत्र्याने असंच वक्तव्य केलं होतं. त्यावेळेस हायकोर्टाने या बाबतीतला निर्णय राज्यपालांनी घ्यावा असा आदेश दिला होता आणि म्हणूनच आम्ही राज्यपालांकडे गेलेलो आहोत असं विनायक राऊत म्हणाले आहेत. आता या बाबतीत राज्यपाल काय निर्णय घेतात याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. मंडळी, तुम्हाला काय वाटतं, नितेश राणेंच्या आमदारकी आणि मंत्रिपद रद्द होईल का? या बाबतीत तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये जरूर व्यक्त करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.